सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरती असू दे किंवा वनरक्षक भरती असू दे किंवा इतर भरती असू दे, तर या भरत्यांसाठी तुमच्यासाठी मुलांच्या आग्रहास्तव जसे की 2022-23ला आपण किंवा 21ला ऑनलाईन फिजिकल बॅच महाराष्ट्रामध्ये चालू केलेली होती आणि सेम त्याच पद्धतीनं त्यांच्या आग्रहास्तव आपण अजून एकदा ही फिजिकल बॅच चालू केलेली आहे. गेले 2 दिवस झालं आपल्या ऍडमिशन प्रोसेस चालू आहे. तर विद्यार्थ्यांचे प्रश्न होते की सर मग ऍडमिशन झालं तर पुढे प्रोसेस कशा पद्धतीने असणार आहे किंवा किती दिवस लागतील वगैरे वगैरे. आता ऍडमिशन घेतल्यानंतर सगळ्यांनाच गडबड असते की काहीतरी आपल्याला युनिक भेटणार आहे, काहीतरी आपल्याला वेगळे भेटणार आहे, जेणेकरून आपलं प्रगती होणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी डिपेंडिंग आहेत आणि ते खरंच आहेत. पण आजचा व्हिडिओ त्यासाठी असणार आहे की पहिली गोष्ट, ज्यांचे ऍडमिशन झाले त्या विद्यार्थ्यांसाठी सूचना असतील आणि त्याच पद्धतीनं जे आज नवीन व्हिडिओ बघत असतील किंवा फर्स्ट टाइम बघायला नेमकी काय प्रोसेस आहे किंवा काय होणार याच्यामध्ये, हे सुद्धा दोन्ही गोष्टी आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण क्लिअर करणार आहोत. सो पहिली गोष्ट म्हणजे ऍडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी सूचना असेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काही नवीन मुलं आता आपल्याला बघत असतील किंवा मुली असतील महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये, तर ह्या मुला मुलींसाठी सुद्धा ह्याच्यामध्ये सूचना असणार आहे की कशा पद्धतीनं हे पूर्ण प्रोसेस असणार आहे किंवा ह्याच्यामध्ये काय घेतलं जाणार आहे, फीस कशा पद्धतीनं असणार आहे वगैरे वगैरे सगळ्या सूचना या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुमच्यापर्यंत देणार आहे. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे की जर तुम्हाला महाराष्ट्र पोलीस भरती आणि वनरक्षक भरतीची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ सुद्धा अतिशय महत्त्वाचा असणार आहे. पाठीमागे जवळजवळ 4 ते 5 व्हिडिओ आहेत, एकदम प्रोफेशनल व्हिडिओ त्याच्यासाठी बनवलेला आहे की आपण ह्या बॅचमध्ये काय घेणार आहोत, एकदम डिटेल्समध्ये 30 मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत दिलेला आहे की आपलं टार्गेट काय, आपलं एम काय आणि आपण विद्यार्थ्यांकडून कशा पद्धतीने या पुढच्या 4 महिन्यामध्ये आपण सगळी तयारी करून घेणार आहे, त्यात सुद्धा मार्गदर्शन त्याच्यामध्ये केलेलं आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय की या चॅनलवर नवीन असाल तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल सुद्धा लिंक आहे या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे तुम्हाला PDF, GR असतील, संदेश असतील, आदेश असतील, बेतारीख संदेश असतील किंवा सगळ्या गोष्टी असतील किंवा न्यूज असेल किंवा टेक्स्ट स्वरूपात मेसेज असतील, सगळ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये दिल्या जातात. त्यासाठी पहिला चॅनल सबस्क्राईब करून 2 नंबर तुम्हाला टेलिग्राम चॅनल लिंक जे आहे ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. सो यात पहिली गोष्ट खूप महत्वाची की ऑनलाईन फिजिकल बॅचच्या मुलांनी ज्यांनी प्रवेश घेतलाय, मुला मुलींनी लक्षात ठेवा, भरपूर मेसेज येऊन पडलेले आहेत, जवळ 200-200 300-300 मेसेज येऊन पडलेले आहेत. त्यातल्या भरपूर मुलांना मी मेसेज किंवा आपल्या टीमनं मेसेज केलेला आहे, त्यांना PDFचा फॉर्म सुद्धा दिलेला आहे आपल्या प्रवेशासाठी आणि त्याच्यामध्ये टेक्स्ट स्वरूपात सुद्धा एकदम गायडन्स दिलाय की आपण काय करणार आहोत, एकदम डिटेल्समध्ये त्याच्यामध्ये दिलेलं आहे. पण काही मुलांनी जाणून बुजून त्याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे किंवा त्यांचे मेसेज ढीगभर असतील, फ्रेंड सर्कल असेल, हे असेल, त्यामुळे आपला मेसेज त्यांच्यापर्यंत पोहोचलेला नाहीये, कारण की सीन झालेला दिसत नाहीये. पण आता जो व्हिडिओ बघायला आलाय त्यांना विनंती करतोय की ज्याने ज्याने ऍडमिशनसाठी मेसेज केलेला आहे त्यांनी पटकन जावा आणि आपला या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय, या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबर सर्च करा आणि त्याच्यावर तुम्हाला PDF form दिलेला आहे, तुम्ही एकदा रिचेक करा.
आणि जर बघितलं असाल आणि जर तुम्हाला घ्यायचं असेल तर पटकन आजच्या दिवसामध्ये घ्या, कारण की 100 ऍडमिशन झाल्यानंतर आपण कोणालाही प्रवेश दिला नाही म्हणून सांगितलं, आधी सांगितलंय. नंतर मग विनंती करू नका. मला माहिती आहे गेल्या बॅचला पण असं झालेलं होतं की सर प्लीज प्लीज मला परत घ्या, मला नाही मिळू दे शेड्यूल, पण निम्म्यापासून तर पुढे घ्या. अशा पद्धतीनं मुला मुलींची रिक्वेस्ट आली तर लक्षात ठेवा. पण यावेळी कोणत्याही पद्धतीनं कोणालाही सूट देणार नाही. ज्यांना ज्यांना मेसेज केले त्यांनी त्यांनी परत एकदा चेक करा की आपल्याला ह्या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज आलाय का, आणि आला असेल तर पटकन फॉर्म भरा आणि सगळी प्रोसेस करून घ्या. कारण की ज्यांचे ज्यांचे ऍडमिशन झाले त्या मुलांना सुद्धा सूचना देतोय आता लागलंच की आता सध्या ज्यांनी ज्यांनी ऍडमिशन घेतले त्यांचे त्यांचे ऍडमिशन प्रवेश फिक्स झालेले आहेत, तुमचे फॉर्म सुद्धा सबमिटेड झालेले आहेत, तुमच्या फॉर्मवरती पूर्ण रिचेक चालू आहे की कुणाचे काय काय प्रॉब्लेम आहेत किंवा पाठीमागचं शेड्यूल कसं होतं किंवा तुमचं वेट किती आहे, हाईट किती आहे, वजन किती आहे, डेट ऑफ बर्थ किती आहे, एज किती आहे, त्या पद्धतीने BMI किती असू शकतो, त्याच पद्धतीनं तुमची मोठी शारीरिक दुखापत काय, धावताना काय त्रास होतो, या सगळ्यावरती सगळं रिचेक चालू आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला गायडन्स होणार आहे. त्यामुळं एक लक्षात ठेवायचं की पाठीमागे जे तुम्ही कारण देऊन जात नव्हता की मला धाप लागते सर, मला पळायला येत नाही म्हणून जात नाही, माझे पाय दुखतात मी जात नाही, मला शिनपेन आहे मी जात नाही, माझं हे दुखतंय, माझं ते दुखतंय, माझ्याकडून होत नाही, असं होत नाही, तसं होत नाही, त्याच्यावरती पहिला काम करणं चालू आहे. काय पण द्यायचं हा हेतू आपला नाहीये. एक विषय खूप महत्वाचा आहे. अजूनही आपल्याकडं महिना टू महिना पकडायला गेलं तर अजूनही आपल्याकडे जवळजवळ आता 15 दिवस आहेत. सो अजिबात कोणी गडबड करू नका, कारण पाठीमागे जे तुम्हाला त्रास झाला ते इथून पुढे व्हायला नको पाहिजे, त्यासाठी हा रिचेक चालू आहे. सगळेच्या सगळे ऍडमिशन झालेले फॉर्म रिचेक चालू आहेत, नावासकट सगळे रेकॉर्ड बनवून चालू आहे, लक्षात ठेवायचं, कारण की पुढच्या 2 महिन्यामध्ये तुम्हाला आपल्याला रिझल्ट द्यायचा आहे. त्यामुळे एवढी सोपी गोष्ट नाहीये की आज गोळी खाल्ली आणि उद्या स्टॅमिना वाढला, आज गोळी खाल्ली आणि उद्या फ्लेक्झिबिलिटी वाढली, आज गोळी खाल्ली आणि उद्या स्ट्रेंथ वाढली, एन्ड्युरन्स वाढला, पॉवर वाढला वगैरे वगैरे. याच्यामध्ये लक्षात ठेवा, खूप मोठा टार्गेट आहे. वाटायला एवढं सोपं आहे की सगळ्यांना वाटेल की काय नसणार आहे, पण एवढं मोठं काय काय असणार की तुम्हीच म्हणणार सर आम्ही इथं होतो आणि पुढच्या 2 महिन्यामध्ये इथं गेलो. आणि पाठीमागे सुद्धा काही मुलांनी इग्नोर केलेलं होते, नंतर त्यांनी मिस केलेल्या सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितलं की सर होय जबरदस्त आपली बॅच होती. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचा विषय की ज्यांचे ज्यांचे फॉर्म सबमिटेड आहे त्यांनी टेन्शन घ्यायची गरज नाही, त्यांचे ऍडमिशन परफेक्ट आहे, त्यांची सगळी प्रोसेस करून झालेली आहे, त्यांचं रेकॉर्ड बनवणं चालू आहे, लक्षात ठेवा. तुमच्या नावाचं तुमचे जे फॉर्म भरला आहे त्याच्या जे खालचे जे काही लाईन आहेत, 5 किलोमीटरचं टायमिंग, 3 किलोमीटरचं टायमिंग काढायला असेल नसेल, पाठीमागच्या भरतीची माहिती ही सगळी काढायला सुरू आहे. त्यामुळे गडबड करू नका अजिबात. काय तर करायचं आणि शेड्यूल चालू करायचं आणि काहीतरी करून काहीतरी कमवायचं असलं काय डोक्यामध्ये टार्गेट नाही आहे. आपला विषय आहे की तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन असलं काही हेतू नसणार आहे, तुम्ही सगळेच सारखे असणार लक्षात ठेवा. पण तुमचे जे प्रॉब्लेम आहेत ते प्रॉब्लेम मुळातनं नष्ट कसे करायचं हे आपल्या टार्गेट लक्षात ठेवायचं. हे केल्यानंतर तुमचं रनिंग होणारच की ज्या गोष्टी आपल्या पेनिंग देतात, म्हणजे शिनपेन असेल, फ्लॅटफूटचा प्रॉब्लेम असेल किंवा नॉकनी असेल किंवा मेडिकल इश्यू असतील, ते सारखं मानसिक त्रास देत असतील, उंचीचा विषय असेल 1 सेंटीमीटर, 0.5 सेंटीमीटर, 2 सेंटीमीटर, ते सुद्धा याच्यामध्ये फ्री ऑफ कॉस्टमध्ये देणार आहे. जेवढं जमेल तेवढं तुमच्यासाठी देणार आहे. फक्त थोडंसं संयम नावाची गोष्ट ठेवा, फक्त आणि फक्त संयम नावाची गोष्ट ठेवा, कारण की मला 100 फॉर्म चेक करायचे आहेत, 100 मुलामुलींची यादी तयार करायची आहेत, 100 मुलांचं मोबाईल नंबर असतील, 100 मुलांचे सगळं रेकॉर्ड असेल, 1600 मीटर, 800 मीटर शॉर्टपुट असेल किंवा 100 मीटर असेल किंवा काय असेल इव्हेंट, ते सगळे इव्हेंट चेक करायचे आहेत. 5 किलोमीटरचं, 3 किलोमीटरचं आणि धावताना काय प्रॉब्लेम होतो आणि मोठ्या इंजुरी काय असतील तर या सगळ्यांवरती स्टडी करून मग आपल्याला सुरुवात करायची आहे. एवढं सोपं नाही जेवढं तुम्ही समजताय.
समजलं? इथे प्रत्येक मुलग्याला प्रत्येक मुलगीला वेळ देण्याचा प्रयत्न करणार आहे, अजिबात गडबड होणार नाही माझ्याकडनं. त्यामुळे विनंती करतोय की ज्यांचे ज्यांचे ऍडमिशन झालेले आहेत, त्यांचे ऍडमिशन फिक्स झालेत, थोडे दिवस द्या, कारण काही मुलांचे अजून ऍडमिशन प्रोसेस चालू आहे. या 2-3 दिवसामध्ये हे पूर्ण होऊन जाईल आणि जवळजवळ 20 ते 22 तारखेदरम्यान आपली बॅच चालू होणार आहे. आता सांगतोय 20 ते 22 दिवसाच्या दिवसांमध्ये किंवा 20 ते 22 तारखेला या महिन्याची आपली बॅच चालू होईल. आणि या बॅचमध्ये पहिला काय होणार ते सांगतोय. आता विषय अशा पद्धतीने आहे की ज्यांचे ऍडमिशन झाले त्यांचा प्रश्न मिटलेला आहे की आपल्याला गडबड नाही करायची, संयम नावाची गोष्ट ठेवायला सांगितले. फक्त 7 दिवस. ह्याच्या पाठीमागे तुम्ही थांबलेलाच होता ना, कारण देऊन पाऊस आहे, ही इंजुरी आहे, ते इंजुरी आहे, जागा भरती पडणारच नाही, हे होणारच नाही, ते होणारच नाही. सर सांगतात ना तेवढंच होते ना, फक्त विश्वास ठेवा आणि पुढे चला, बाकी मग अजून बघतो काय करायचं, टेन्शन घ्यायची काय गरज नाही. समज काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं एक क्लिअर झालं की ऍडमिशन घेतलेल्या मुलांचं टेन्शन घ्यायची गरज नाही, येणाऱ्या काही दिवसामध्ये बॅच चालू होऊन जाईल. दुसरी गोष्ट खूप महत्वाची की पहिला काय काम करायचं आपल्याला, तर पहिला तुम्हाला काम करायचं आहे की तुमचे जे मी सांगेन त्या प्रकारे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सगळे गायडन्स होईलच. Front side view, back side view, left side view, right side view, या व्ह्यूनं तुम्हाला 10-10 सेकंदाचे 4 व्हिडिओ बनवायचे. तुमच्या स्टेपिंगवरती पहिला स्टडी होणार आहे. फ्रंट साईड व्ह्यूला तुमचं फ्रंट साईडचं स्टेपिंग असेल ते असेल, त्याचबरोबर तुमची पूर्ण बॉडी मुवमेंट असेल, त्याच्यामध्ये हँड मुवमेंट असेल, लेग मुवमेंट असेल, नी मुवमेंट असेल किंवा पूर्ण सायकलिंग असेल, याच्याकडे लक्ष असणार आहे. दुसरी गोष्ट, राईट साईड व्ह्यूला तुमचा वन साइडेड तुमचा राईट लेग राईट हँडवरती असणार, लेफ्ट साईड व्ह्यूला तुमचं लेफ्ट लेग लेफ्ट हँडवरती मुवमेंटवरती लक्ष असणार आहे. त्याच पद्धतीनं बॅक व्ह्यूला पूर्ण बॉडी पोस्चर आणि बॅक लेगचं जे पूर्ण सायकलिंग आहे अगदी टोपपर्यंत लक्षात ठेवा, तर इथपर्यंत सगळं चेक होणार आहे आणि मग तुम्हाला पुढे गायडन्स होणार आहे. म्हणजे 22 तारखेपासून पुढे खरी जी कस आहे ती इथं चालवणार आहे, लक्षात ठेवायचं. एक 10 दिवस अतिशय महत्वाचे व्हिडिओ असतील, मेसेज असतील, ते सगळ्यांनी फॉलो करायचं. जेवढं सांगतोय तेवढंच करायचं आहे, बाकी काहीच करायची गरज नाही. बाकी मी करेन तुमच्या, म्हणजे ह्या महिन्याच्या एंडपर्यंत तुम्ही जबरदस्त तयार होणार आहे मात्र नक्कीच. ज्या ज्या गोष्टी तुमच्या चुकत होत्या, म्हणजे मी म्हणतोय प्रत्येक स्टेपिंगला एक एक मायक्रो सेकंड, दोन दोन मायक्रो सेकंड जर लेट होत असेल विदाऊट एनी रूल्स समजा, तर तुमचं तिथं खूप मोठं नुकसान आहे. तुम्ही म्हणत असाल की सर एका स्टेपिंगनं काय होणार आहे, मी म्हणतोय की 1600 मीटर असेल किंवा 800 मीटर असेल लॉंग रनला, तर ह्या 800 मीटर आणि 1600 मीटरमध्ये किती स्टेप्स होतात विचार करा. आणि या स्टेप्समध्ये जर एक एक सेकंड गेला किंवा एक एक मायक्रो सेकंड जरी गेला, एक एक मायक्रो सेकंड म्हणतोय, तर म्हणतोय खूप मोठं नुकसान आहे तुमचं. तुम्ही 3, 4, 5, 5 मार्कांनी पाठीमागे जाणार फक्त लॉंग रनच्या इव्हेंटला, म्हणजे 1600 मीटर आणि 800 मीटरला. 100 मीटरचा तर विषय वेगळा आहे टोटली. जे काही इव्हेंट आहे ती सगळी पॉवर आणि तुमची प्रॉपर जी काही कॉन्स्टंट बॉडी आहे ती जबरदस्त पाहिजे लक्षात ठेवायचं. याच्यावरती सुद्धा ब्लॉक स्टार्ट म्हणजे काय, स्टार्ट म्हणजे काय, ब्लॉक म्हणजे काय, किंवा स्टार्ट मिड एंड कशा पद्धतीने असायला पाहिजे, आणि सगळ्याच गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये प्रॉपर केल्या असणार. विषय नाही अगदी. त्याच पद्धतीने शॉर्टपुट असेल, 100 मीटर असेल, 1600 मीटर, 800 मीटर, सगळे काही इव्हेंट असतील ते प्रॉपर तुम्हाला ह्याच्यामध्ये गायडन्स केला जाणार आहे. त्यामुळे कुणीही गडबड करू नका.
पुढचं टार्गेट काल तुम्हाला काय म्हणतोय, एक 20 तारखेच्या 22 तारखेदरम्यान आपली बॅच चालू होईल. सगळ्यांचे नंबर सेव्ह केले, सगळ्यांचं रेकॉर्ड बनवणं चालू आहे. अगदी तुमच्या नावासकट, तुमच्या जिल्ह्यासकट, तुमच्या पत्त्यासकट सगळं रेकॉर्ड चालू आहे माझं. अजिबात काय टेन्शन घेऊ नका, कारण की पुढच्या आपल्याला 4-5 महिने जे आहेत त्या 4-5 महिन्यामध्ये आपल्याला इतिहास करायचा आहे आणि ह्या महाराष्ट्राला दाखवून द्यायचं आहे की मोठमोठ्या अकॅडमीमध्ये 5,000, 6,000, 7,000, 8,000 फी असताना सुद्धा गुरु कोच म्हणतोय आपण, ते समोर असताना सुद्धा मुलं भरती होऊ शकत नाहीत. फक्त ऑनलाईन बॅचमधून सुद्धा मुलं भरती झालेलं पाठीमागचा सुद्धा इतिहास आहे आपल्याला लक्षात ठेवायचा. त्यामुळं विश्वास ठेवा आणि सांगतो त्या गोष्टी करा, अजिबात फसवू नका, अजिबात फसवू नका. म्हणजे मी सांगितले की 400 × 4, मग स्लो, मिड आणि हाय वगैरे काय असेल ते नंतर तुम्हाला कळेलच. पण मी सांगतोय एक आणि तुम्ही करताय दुसरं, तर तुम्ही स्वतःला फसवता लक्षात ठेवायचं. आणि हेच जर तुमच्यामध्ये रूल्स नसतील, शिस्त नसेल, डिसिप्लिन नसेल, तर तुम्ही कशा पद्धतीने त्या फौजमध्ये जाणार आहे, तुम्ही कशा पद्धतीने भरती होणार विचार करा. सो अशा पद्धतीनं जेवढे काय टास्क असतील ते सगळे बी सिरियसली लक्षात ठेवा, आपल्याला पूर्ण करून या यशावरती आणि वर्दीवरती विराजमान व्हायचं आहे आणि 100% तुम्ही ते करणार लक्षात ठेवायचं. त्यामुळं अजूनही ज्यांनी मेसेज बघितला नसेल त्यांनी पटकन जाऊन मेसेज बघा, फॉर्म भरा, सबमिट करा. या 2-3 दिवसामध्ये आपलं ऍडमिशन प्रोसेस क्लोज होऊन जाईल. आणि ज्यांना ज्यांना नवीन ऍडमिशन घ्यायचं त्यांनी त्यांनी पटकन आत्ताच मेसेज बघायचा आहे. या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा की ऍडमिशन घेण्याबाबत लगेच मेसेज करा, तुम्हाला लगेच आपले फॉर्म जमा सबमिट जे असतील तुमच्यापर्यंत पोहोच केले जातील आणि तिथून तुम्ही फॉर्म सबमिटेड करा. हे मात्र फास्ट प्रोसेस करून टाका. तुमचं नाव फिक्स झालं की तुम्हाला मेसेज होतोय की ऍडमिशन डन, फॉर्म सबमिटेड असे मेसेज येतात. एकदा मेसेज आला की तुम्ही टेन्शन घ्यायची गरज नाही, तुम्ही निवांत राहायचं आहे. बॅचमध्ये ऍड केलं जाईल, दोन्ही ग्रुप तयार आहेत, त्याच्यामध्ये मुलांना वेगळं असणार आहे, मुलींना वेगळं असणार, सगळं शेड्यूल प्रत्येकाचं वेगळ्या पद्धतीचं असणार आहे. समजलं काय म्हणतोय, मुलं मुली एकत्र नसणार आहेत, त्यामुळे टेन्शन घ्यायची काही गरज नाही. तुमच्या सोबत मी आहे लक्षात ठेवायचं. आणि बाकी सगळं सगळं तुम्हाला माहितच आहे पाठीमागचं की आतापर्यंत एक प्राऊड फील सांगतोय की एक लहान स्टेप म्हणून युट्यूब चॅनल चालू केलं होतं, आज 2,38,000 तास या युट्यूब चॅनलचे पूर्ण झालेत. त्यामुळं काहीतरी आहे लक्षात ठेवा. आणि गेले 17, 18, 19 वर्ष झालं या पोरांच्या पाठीमागं प्रामाणिकपणा उभा राहतोय, निस्वार्थीपणे, त्यामुळे आज आपण गाजलोय आणि आज त्याच पोरांसाठी बसलोय ज्यांच्यामुळे आम्ही गाजलोय. समजलं काय म्हणतोय? त्यामुळं हा फरक आहे, फरक आहे लक्षात ठेवा. आपल्याला शिस्त नाहीत, आपल्याला काही गोष्टींचा आपण नियम अटी घालू शकत नसेल तर तुम्ही उठायचं आणि अकॅडमीमध्ये जायचं, 7,000 8,000 महिन्याची फी किंवा मंथली किंवा इयरली 70,000 80,000 1 लाख 2 लाख 3 लाख, ते सगळे दुकान आहेत. आपल्याला दुकान नाही चालवायचं, आपल्याला ही जी विद्यार्थ्यासोबतची नाळ आहे ती नाळ टिकून ठेवायची आहे, बस झालं. आणि इथंच मुलं जिंकतात. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं ज्या ज्या मुलांना वर्दी पाहिजे त्या त्या मुलांना सांगतोय की जे महाराष्ट्र करून दाखवत नाही ते आपल्याला करून दाखवायचं आहे. काही पण होऊ दे, आपल्याला लढायचं आहे. मी सांगतोय तेवढ्या गोष्टी फक्त फॉलो करा. लेखीच्या पण चिंधड्या करून टाकतो अक्षरशः. फक्त फिजिकल जर लगेच सक्सेस झालं या 2-3 महिन्यामध्ये तर लेखी सुद्धा मी सांगेन तेवढंच करायचं, बाकी दुसऱ्या काही गोष्टी करत बसायचं नाही. बघा मग कसं यश नाचायला लागते. समजलं काय म्हणतोय? सो हे झालं जे काही जुनी मुलं होती ज्यांचे ऍडमिशन फिक्स झाले त्या मुलांसाठी, नवीन मुलांसाठी सुद्धा. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला काय काय होणार आहे, तर फक्त 3 बॅचेस एकाच फीमध्ये होणार आहेत. 3 बॅचेस ह्याच्यामध्ये मग पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल आणि दारूबंदी पोलीस अतिशय महत्त्वाचा विषय आहे. तर दारूबंदी पोलीसकडे मुलांचं बघण्याचा दृष्टिकोन वेगळा लक्षात ठेवा. त्यात सुद्धा पूर्ण एक्सप्लेनेशन पाठीमागे ज्यावेळी दारूबंदी पोलीस म्हणजे राज्य उत्पादन शुल्कमध्ये जवान आणि जवाननी वाहन चालकचे ज्यावेळी ऍड पडल्या होत्या त्यावेळी पूर्ण महाराष्ट्राला आमून समजावून सांगितलं होतं की वर्दीतली सगळ्यात जास्त चांगली पोस्ट वर्ग 3ची ही दारूबंदी पोलीस लक्षात ठेवायचं. सगळ्यांना वाटते की महाराष्ट्र पोलीस, मुंबई पोलीस, हे पोलीस ते पोलीस, पण तुमचं आरोग्य असेल किंवा ड्युटीचे हवस असतील, ट्रॅव्हलिंग असेल, त्याच पद्धतीनं फॅमिलीला वेळ देणं असेल किंवा बाकी सगळ्याच गोष्टी, वर्दी सुद्धा पाहिजे असेल तर राज्य उत्पादन शुल्कमध्ये सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीनं चमकू शकता आणि त्यात सुद्धा गायडन्स याच्यामध्ये देणार आहे आपण. समजलं? सो अशा पद्धतीने एकंदरीत तुम्हाला दारूबंदी पोलीस, वनरक्षक आणि त्याचबरोबर तुम्हाला पोलीस भरतीचे येणाऱ्या या तिन्ही ज्या बॅच असतील फिजिकलच्या त्या एकाच फीमध्ये सगळं देणार आहे. एका फी मध्ये सगळ्या गोष्टी म्हणजे पर डे एका पोस्टसाठी फक्त 3 रुपये घेणार आहे मी फिजिकलचे, फक्त आणि फक्त 3 रुपये, आणि पर डे 9, 9.5, 10 रुपये तुमच्याकडून घेणार आहेत तिन्ही पोस्टसाठी. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं मंथली तुम्हाला 300 रुपये फी या पद्धतीनं हे कोचिंग असणार आहे. ह्याच्यामध्ये अगदी शूज कोणत्या प्रकारचे, इन्सोलमध्ये काय, सोलचे प्रकार कोणत्या पद्धतीचे आहेत, कोणते सोल वापरायचे, नेल्स कशा असतात, नेलची सेटिंग कशी असते, 100 मीटरसाठी कशी असते, 800 मीटरसाठी कशी असते, 1600 मीटरसाठी कशी असते, किंवा टेक्निकली टॅक्टिकली कशा पद्धतीने ग्राउंड मारायचं किंवा बाकी जे काही बारकावे असतील त्या सगळ्या गोष्टीचं एक्सप्लेनेशन तुम्हाला या गुडघ्यामध्ये असणार आहे या 300 रुपयाच्या फीमध्ये. याच्यापासून वॉर्मअपपासून कूलडाऊन असेल, त्याबरोबर बाकीचे काही स्ट्रेचिंग एक्सरसाइज असतील, कोर प्रॅक्टिस असतील, एन्ड्युरन्स असेल, स्ट्रेंथ असेल किंवा जे काही सर्किट ट्रेनिंग असेल हे सुद्धा प्रोफेशनल पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. जेवढं काही सांगतोय, आहार असेल, दुखापती असतील म्हणजे स्पोर्ट्स दुखापती आणि त्यातनं रिकव्हरी काय, राईस ट्रीटमेंट काय, काय प्रोसेस आहे सर, कशा पद्धतीने काय काय करायचं आहे, किंवा पाठीमागचे जुने तुमचे काही आजार असतील किंवा ऑपरेशन झालं असतील किंवा मेडिकल इश्यू असतील जेणेकरून मी खचतोय, हाईटचा प्रॉब्लेम असेल किंवा काय जे काय असेल ते सगळं तुम्हाला याच एका फीमध्ये सगळ्या गोष्टी होणार आहेत. सोबत इथून पुढं ग्राउंडात जाऊपर्यंत आणि ग्राउंड मारूपर्यंत 7 दिवसाच्या आतला वर्कआउट काय पाहिजे, 10 दिवसाच्या अगोदरचा व्हिडिओ काय पाहिजे, म्हणजे वर्कआउट कोणत्या पद्धतीचं पाहिजे, डेली शेड्यूल वर्कआउट कसं पाहिजे, सेकंड डेचं कसं पाहिजे, वीकली पाहिजे कसं पाहिजे आणि त्याच पद्धतीने टेस्ट कशा पद्धतीने घ्यायच्या किंवा काय करायचं, सगळंच्या सगळं तुम्हाला एकाच फीमध्ये मगापासून जेवढं काय बरोबर होतंय ते सगळं होणार आहे. सोबत काही दिवस गेल्यानंतर सगळ्यांचे डॉक्युमेंट सेट घेणार आहे मी, झेरॉक्स सेट घेणार आहे किंवा फोटो घेणार आहे. फक्त फोटो फक्त झेरॉक्स पाठवायचे, ओरिजिनल डॉक्युमेंट कोणी पाठवायचे नाहीत आणि कोणालाही तुम्ही ओरिजिनल डॉक्युमेंट सेंड करू नका, कारण की ते सेफ नसतात. आम्ही ओरिजिनल आहोत, आम्ही प्रामाणिकपणे आहोत. अक्षरशः एवढा वेळा विश्वास आहे पोरांचा की रात्री अपरात्री 2:30 3-3 वाजता कॉल पण येतात, मेसेज पण येतात, मेसेजमध्ये सुद्धा ओरिजिनल डॉक्युमेंट पाठवतात, त्याचबरोबर प्रवेशपत्र पाठवतात, सगळं चेस्ट नंबर सगळं ओरिजिनल पाठवतात की सर घ्या या आणि तुम्ही काय ते सांगा. एवढा मोठा विश्वास आला लक्षात ठेवायचा. त्यामुळं ज्यावेळी मुलाचा त्या प्रॉब्लेम चालू होतो त्यावेळी ते ओरिजिनल डॉक्युमेंट त्याला मी सांगतोय की तुझे ओरिजिनल डॉक्युमेंट डिलीटेड केलेले आहेत, जेणेकरून चुकून माझ्याकडून कोणी त्या व्यक्तीला सेंड झाले तर त्याचा दुरुपयोग होऊ शकतो.
कारण कोचचे डेफिनेशन आहे, आधीच सांगतोय, to care of player, to care of player लक्षात ठेवा. म्हणजे तुमची काळजीच ही त्या कोचची डेफिनेशन असते. नंतर जिंकणं, हारणं आणि त्या नंतरच्या गोष्टी असतात. समजलं काय म्हणतोय? सो गेले 17-18 वर्ष तुमच्यासोबत प्रामाणिक आहे, आताही राहील आणि लवकर लवकर हे यशावरती यायचं आहे. त्यामुळं ज्या ज्या मुलांना आता ऍडमिशन करायचं आहे त्यांनी त्यांनी पटकन या स्क्रीनवरती व्हॉट्सअपवर दिसतोय त्या व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे, सर ऍडमिशनबद्दल आपली टीम तुम्हाला मदत करून देईल की फॉर्म कसा भरायचा, त्याचबरोबर काय काय होणार आहे, कसं कसं होणार आहे, हे सगळं टेक्स्ट स्वरूपात सगळं तुम्हाला गायडन्स केला जाईल. एका मिनिटात तुमच्यापर्यंत सगळी इन्फॉर्मेशन येईल. तुम्ही दिवसभरात किंवा जो का फॉर्म असेल, झेरॉक्स सेंटर लांब असेल तर एका वहीच्या पेजवरती सगळे पॉईंट दिले त्या पद्धतीने सगळे भरून घ्या आणि तो फोटो पाठवा आणि पहिला प्रोसेस करून घ्या, जेणेकरून 100 ऍडमिशन झाल्यानंतर ते स्टॉप होईल, परत कोणालाही इन केलं जाणार नाही. प्लीज रिक्वेस्ट करतोय, नंतर कोणीही विनंती करू नका. तो व्हिडिओ सर आमच्यापर्यंत लेट पोहोचला, आम्ही बघितलंच नाही, आम्हाला माहीतच नाही सर, प्लीज रिक्वेस्ट करतो. मग त्या 4, 5, 10 पोरांसाठी मग ह्या पोरांचं काय, त्या पोरांसाठी परत थांबावं लागेल, कारण की ऑलरेडी आम्ही लेट करतोय. कारण की पहिला बेस जो आहे ना, तो बेस जो मगापासून सांगितला स्टार्टिंगला की फॉर्म चेक करणं असेल, तुमच्या दुखापती असतील किंवा धावताना जे प्रॉब्लेम येतात ते असतील, ते सॉल्व्ह करायचे आहेत. नंतर तुम्ही ग्राउंडवरती कोणत्या प्रॅक्टिस करताय ते पण सांगणार आहे, ते कशा पद्धतीने स्टेपिंग पाहिजे, बॉडी वेट शिफ्टिंग कशा पद्धतीने पाहिजे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. एवढं सोपं नाही जेवढं आपण समजतोय. प्रत्येक मुलग्याला ह्या गोष्टी मला सांगायच्या आहेत, 100च्या 100 मुलांना, कारण की आपण वैयक्तिक लक्ष देणार आहे, आपण कोणालाही ग्रुपमध्ये सोडणार नाही. ढीगभर लक्षात ठेवायचं, ते बाहेर होते. पहिल्या दिवशी 10 किलोमीटर, 20 किलोमीटर, 30 किलोमीटर घेणाऱ्या अकॅडमी बघितलेत आणि मग 1 लाख रुपये दिले अडकले सर, 80,000 रुपये दिले सर अडकले सर, म्हणून तिथं मी करत होतो, पण मला काही भेटलं नाही. अशी मुलं रडत आलेली माझ्या आमच्या ऑफलाईनला बॅचला आहेत. आता विषय नाही आहे. सो जे केलंय ते महाराष्ट्राने बघितले आणि ह्याच्या पुढेही बघत राहतील. त्यामुळं वेळ न घालवता ज्या मुली किंवा महिला आहेत, मॅरिड आहेत, ज्यांना अकॅडमी लावू शकत नाहीत, मुलबाळ असतील किंवा जे काय असेल किंवा परिस्थिती नसेल 7,000 8,000 महिन्याला भरायला किंवा त्याचप्रमाणे 70,000 1 लाख रुपये भरायला परिस्थिती नसेल, पण खरंच काहीतरी करायची इच्छा आहे, खरंच स्वतःच्या पायावरती उभारायची गरज आहे, तर तुमच्यामध्ये ह्या मुलांमध्ये लई मोठी ताकद असते. फक्त टेक्निकली काही गोष्टी कमी पडत असतात. तिथं जर आम्ही पुश केलं आमच्यासारख्या ओरिजिनल प्रामाणिकपणे जे काही ऑफिशियल कोच असतात तर 100% तुम्ही चमकणार, काय वादच नाही. पण जर दुर्लक्ष केला, आता दुर्लक्ष केला तर 1, 2, 4 मार्काने वेटिंगला पडल्यानंतर तुम्हाला कदाचित आठवण येईल की सर म्हणतो ते थोडंफार आम्हालाही बरं झालं असतं. कारण की डिपार्टमेंटच्या अगोदर तुम्हाला जे इन्फॉर्मेशन यायचे आहे, JR असतील किंवा जे काही लेखी असेल किंवा फिजिकल असेल किंवा भरती कधी पडणार, ह्या सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला आपल्या ग्रुपला 15 दिवस एक एक महिना अगोदर करणार आहे. आणि ह्या गोष्टी कळाल्यानंतर तुम्ही आधीच तयार राहणार आहे आणि ह्याचे सुद्धा बेनिफिट तुम्हाला भेटणार आहे. सो अशा पद्धतीनं मल्टी अँगल किंवा मल्टी नॉलेज तुमच्यापर्यंत द्यायचं काम त्या बॅचमधून आपण करणार आहोत. सो मुलांचे प्रश्न होते की सर ऍडमिशन झाले, कधी चालू होणार आहे, तर लक्षात ठेवा या 20-22 तारखेपर्यंत सगळे फॉर्म सबमिटेड करून सगळे डिटेल्स काढून सगळ्यांना प्रॉपर त्यांची काही इंजुरी वगैरे असेल ते सगळं गायडन्स केल्यानंतर मग वॉर्मअपचे 5 वर्कआउट वगैरे अशा पद्धतीनं स्टॅमिना वर्कआउट, स्ट्रेंथ वर्कआउट सगळे सगळं हळूहळू स्टेप बाय स्टेप तुमच्यापर्यंत यायला सुरुवात होते.
आणि ह्या महिन्याभरात आपल्याला बेस पक्का करून घ्यायचा आहे आणि पुढचे 3-4 महिने आपल्याला परफेक्ट ट्रेनिंग करून घ्यायचं, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती की सर बॅचबद्दल सांगा किंवा सगळ्या गोष्टी असेल त्या तुमच्यासमोर मांडलेल्या आहेत. माहिती आवडली असेल तर एक विनंती करतोय, जर चमकायचं असेल तर 100% सोबत या. घरी राहून सुद्धा चमकू शकतोय. फक्त डिसिप्लिन ठेवा, शिस्त ठेवा, एक एक सेकंदाचा हिशोब लावा. जे जे प्रॅक्टिस असेल, आता इथून पुढे सुद्धा शेड्यूल जे असेल तुम्हाला दिलेलं ते तुमच्या डायरीमध्ये एक छोटी डायरी घालायची आहे, नाव लिहायचं आहे, वरती लिहायचं सगळ्या गोष्टी, तुमचं वेट, BMI, उंची वगैरे सगळ्या गोष्टी लिहायच्या आहेत, ऍड्रेस, पत्ता, मोबाईल नंबर लिहायचा आहे. प्रत्येक डे बाय डेचे शेड्यूल झाल्यानंतर तुम्ही त्या वहीमध्ये तुमच्या डायरीमध्ये नोटबुकमध्ये नोट डाऊन करायचं आहे की असं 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 आज केलेलं आहे, एवढं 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 केलेलं आहे. समजलं काय म्हणतोय? आणि मग एक महिन्याचं बघायचं की तुम्ही टोटल वर्कआउट किती केलाय. तुम्ही जे पहिला काय करता त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट चौपट तुमचा वर्कआउट असणार आहे आणि एकदम फ्रेश असणार आहे. कोणत्याही पद्धतीने पेनिंग बिनिंग एवढ्या मोठ्या प्रमाणात नसणार आहे, लक्षात ठेवा. असणार पण किरकोळ असणार आहे, कारण की मोठं यश मिळवायचं असेल तर छोटं तरी पेन सोच म्हणजे ते आपल्याला सहन करण्याची ताकद ती आपल्यामध्ये यायला पाहिजे, लक्षात ठेवायचं. आणि विदाऊट एनी पेन कोणत्याही सक्सेसला व्हॅल्यू नसते, लक्षात ठेवा. त्यामुळे दुखते म्हणून सोडून चालत नसतं, कारण की आपल्याला जिंकायचं असतं, एवढं लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचं जे काही व्हिडिओ होतं तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे. नवीन ऍडमिशनसाठी सुद्धा अजूनही वेळ आहे, कोणीही संधी घालवू नका. नंतर कोणी विनंती करू नका की सर मी बघितलेला होता, दुर्लक्ष झालं, असं झालं. कोणाच्यासाठी सुद्धा मी कोणाचेही काही रिप्लाय देणार नाही, कोणी काय ऐकून घेतलं जाणार नाही. कारण की ह्या मुलांचे जे काही 100 मुलं असतील ती जर तुमच्या पुढे 10 पावलं गेले असतील आणि तुम्ही म्हणत असाल की सर माझ्यासाठी थांबवा, तसं नाही होणार, कारण त्यांची सुद्धा व्हॅल्यू आहे, ती सुद्धा मुलंच आहेत, कारण त्यांची सुद्धा लेट सुरुवात झाली आणि परत तुम्ही जर आलात तर मग प्लीज रागवू नका, आधीच विनंती करतोय. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाची बॅच ही महाराष्ट्रातील जे की गृहिणी असतील, महिला असतील, मुलं असतील, परिस्थिती नाही काम करून शकतोय, अशा सर्व मुलांसाठी आपण ही बॅच तयार केलेली आहे. हेतू जबरदस्त आहे, त्यामुळे टार्गेट सुद्धा खूप मोठा आहे. कारण की आता सुद्धा जे जुन्या बॅचची मुलं आहेत आपली फिजिकलची, ते मध्य प्रदेश, गुजरात, कर्नाटक येथं सुद्धा काम करत करत कर्नाटकच्या बाउंड्रीवरती सुद्धा काही मुलं मुली आहेत जे आपल्या बॅचला प्रवेश घेतलेले आहेत, आधीच्या बॅचला सुद्धा आणि आता सुद्धा बॅचला आहेत. एकदम प्रॉपर काम करत त्यांचं त्यांनी महाराष्ट्र पोलीस भरती तयार करतात आणि 100% त्याही सुद्धा मुलांना आपल्याला यावेळी चमकवायचं लक्षात ठेवायचं. आणि ही भरती ही 10,000ची भरती आहे, ह्याच्यानंतरची भरती लक्षात ठेवा 6,000 आणि 7,000 शिवाय पुढे जाणार नाही, लक्षात ठेवायचं. समजलं? सो आताच विचार करायचा आहे की 1-2 मार्काने वेटिंगला राहायचं, 3 मार्काने वेटिंगला राहायचं, की फिजिकल मधनं बाहेर पडायचं, की स्वतःचं नुकसान करून घ्यायचं आणि स्वतःच्या स्वप्नांपासून लांब जायचं, हे सगळं तुमच्या हातात आहे. शेवटी एकच सांगतोय, हार मानायची नाही. येणाऱ्या ह्या काही दिवसांमध्ये आपल्याला जिंकायचं लक्षात ठेवायचं. 100% तुमच्यासोबत मी आहे. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ आवडला असेल तर एक विनंती करतोय, आपल्या या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल सुद्धा लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचा आहे. समजलं? सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.